बाळासाहेब घायाळ यांना भूम तालुक्यातील पहिली ई रिक्षा वाटप. भूम दिव्यांग व्यक्तीचा एखादा अवयव नाहीसा झाल्यामुळे त्यांचे जीवन जगणे खूप कठीण होते, तसेच त्यांची आर्थिक परिस्थिती पण खूप हलाखीची होते. या सर्व गोष्टीचा विचार करून राज्य सरकारने दिव्यांग व्यक्तींना इलेक्ट्रिक तीन चाकी गाडी 100% अनुदानावर देण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे दिव्यांग व्यक्ती त्यांचा स्वतःचा एखादा व्यवसाय सुरू करू शकतील, त्या गाडीमध्ये फिरते दुकान, mobile shop on vehicle सुरू करू शकतील व त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यात मदत होईल. या अनुषंगाने सरकारने ही योजना सुरू केली आहे. अपंग वित्त विकास महामंडळ मुंबई या कार्यालय व अपंग वित्त विकास महामंडळ धाराशिव कार्यालय दिव्यांग लाभार्थ्याकडून 4 महिन्यापूर्वी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. भूम तालुक्यातील पिंपळगाव येथील बाळासाहेब बाबुराव धुमाळ यांना ई रिक्षा मंगळवार दिनांक 28 रोजी वाटप करण्यात आला. यावेळी अपंग वित्त विकास महामंडळातील वसुली अधिकारी युवराज घोडके उपस्थित होते. दिव्यांगांना ई रिक्षामध्ये व्यवसाय करण्यात यावा, दिव्यांगांनी स्वावलंबी व्हावे हा उद्देश अपंग वित्त विकास महामंडळाचा असल्याचे प्रदीप डोके, महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, तसेच महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटनेचे भूम तालुका अध्यक्ष हनुमंत बोराडे यांच्या हस्ते ई रिक्षाचे पूजन करण्यात आले व बाळासाहेब घायाळ यांना व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. Divyang TV मराठीसाठी भूमहून रोहित चंदनशिवे.